नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आमंत्रित करते आहे. आपण ज्याप्रमाणे ठरलंय लाईन मध्ये चाललो आहोत, तर सर्वात प्रथम स्पर्धक आहे प्रतिभा भालेराव.
माझ्या मायेनो, माझी मायेनो, महिलांनो, भावांनो, मी भीमाई, मी तुमची माता भीमाई. माझा जन्म 14 फेब्रुवारी 1854 साली झाला, परंतु माझा मृत्यू 20 डिसेंबर 1896 मध्ये रोजी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माऊली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माऊली या क्रांती सूर्याला माझा जन्म देणारी माझी माता शुभ खूप कमी वेळ दिला आणि मी माझ्या भीमाला गाजवलेली माझ्या भीमा, माझा भीमा दीपतील, पण सदस्यांचे डोळे दीपतील अशी एक कीर्ती तुमच्यापैकी अशी आहे का, आहे का कोण जो माझ्या भीमाला ओळखत नाही? धन्यवाद.
घेऊन वसा सावित्रीचा घेऊन वसा गाठली उंच शिखरे, सावित्रीचा घेऊन वसा गाठली उंच शिखरे, मुक्त झाल्या पिंजऱ्यातून माझी आज सारी लेकरे, माझी आज सारी लेकरे. काय सांगू, आज मला फार आनंद होत आहे की माझ्या मुली आज या शिखरावरती पोहोचल्यात की शिखर देखील त्यांना कमी पडते. माझा जन्म अगदी साध्या गावात झाला, 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी. माझ्या आईचे नाव लक्ष्मीबाई पाटील आणि माझे वडील खंडोजी पाटील. माझे लग्न अवघ्या 9व्या वर्षी झालं आणि माझे पती म्हणजे ज्योतिराव फुले यांचे देखील वय तसे लहानच, म्हणजे अवघे 13 वर्षाचे. माझे पती म्हणजे माझे पती यांना शिक्षण, मुलींना शिक्षण देण्याची त्यांची जी तगमग होती ही मला त्यांनी ज्यावेळेस लग्नानंतर सांगितली की मुलींना शिक्षण घेण्याची खूप गरज आहे, कोणी मुलींना शिक्षणासाठी बाहेर पाठवत नाही, त्यासाठी काय करायचं, तर तू शिक्षणासाठी पुढे हो. आणि माझ्या शेठजींनी, जे माझे पती आहेत, त्यांनी मला शिकवलं, सुशिक्षित केलं.
एवढं सुशिक्षित केलं की मी शिक्षणामुळे अन्यायाविरुद्ध संघर्ष केला. माझ्या शिक्षणामुळे मला जरा शिक्षण घेता घेता एवढं झालं की शिक्षणासाठी मुलींना शिकवण्यासाठी घराबाहेर उंबरठ्याबाहेर ज्यावेळेस मी आले, अक्षरशः लोकांनी शेणाचा वर्षाव केला, पण त्याचीही भीती न बाळगता मी स्वतः, मी आणि माझे पती आम्ही दोघांनी जे ठाम ठरवलं होतं मुलींना सुशिक्षितच करायचं आहे, त्यासाठी आम्ही जो निर्धार केला तो आम्ही शेवटपर्यंत अशा एवढ्यापर्यंत केला की आम्ही स्वतःची शाळा पुण्यामध्ये भिडे गावात 1848 रोजी स्थापन केली. आणि त्यावेळेस शिक्षिका देखील माझ्या शाळेची मीच झाले आणि मुख्याध्यापिका बी मीच झाले. आणि असं सर मुलींनी शिक्षण घ्यावे ही माझी इच्छा आज माझ्या मुली पूर्ण करतात, त्याचा मला फार अभिमान आहे. राजेश घोडके, मी हाऊसवाईफ आहे.
अनाथ हा शब्द कानावर जरी आला तरी सिंधुताई सकपाळ यांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. अख्खं आयुष्य गरजू व अनाथांची काळजी घेण्यात वाहिलं असा महाराष्ट्र, अख्खा महाराष्ट्र अनाथांची आई म्हणून ओळखला जातो. अशा महान सिंधुताई सकपाळ यांना 2021 मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 4 जानेवारी 2022 रोजी त्यांना स्वर्गवास झाला. जय भीम.
मी प्रभात ए विंगमध्ये, प्रभाग 16मध्ये ए विंगमध्ये राहते. मी हाऊसवाईफ आहे. सर्वप्रथम सर्व महामानवांना व मातांना माझा त्रिवार वंदन. मान्यवर उपासक उपासिका यांना माझा सविनय जय भीम. आज आपण जेतवन विहारात माता रमाई, माता जिजाऊ व माता सावित्रीबाई यांची संयुक्त जयंती साजरी करीत आहोत. सर्वांना संयुक्त जयंतीच्या व शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. ही आपल्यासमोर माता सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाची कहाणी आहे, तुझ्या संघर्षाची कहाणी आहे. 3 जानेवारी 1831 या दिवशी क्रांती ज्योतीचा जन्म झाला, जिच्या जन्माच्या प्रकाशाने भारतातील महिलांच्या जीवनातील हजारो वर्षाचा अंधकार मिटवला.
जिच्या संघर्षाने भारतीय स्त्रीला आत्मविश्वास दिला आणि जिच्या कर्तृत्वाने भारतात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली, अशा थोर मातेची जयंती आपण साजरी करीत आहोत. ज्यांच्या संघर्षाशिवाय दवाखान्यात महिला डॉक्टर दिसल्या नसत्या, प्रशासनात महिला अधिकारी दिसल्या नसत्या व शाळेत महिला शिक्षिका दिसल्या नसत्या. परंतु आज पुरुषाप्रमाणे स्त्रियांनाही प्रत्येक क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध करताना दिसत आहे. स्त्रियांना माता मानणाऱ्या, त्यांची पूजा करणाऱ्या आपल्या देशात शेकडो वर्षापर्यंत स्त्रियांना दुय्यम वागणूक दिली जात होती. कांदा वाडा, उष्टी काढा असे स्त्रियांचे जगणे बनले होते. स्त्रियांचे जगणे बनले होते. सतीप्रथा व बालविवाह अशा अनिष्ट परंपरांनी समाज पोखरलेला होता. त्यांना स्त्री ही कोणत्याही धर्माची असो, जातीची असो, शोषणाला बळी ठरलेली असते. 1840 मध्ये सावित्रीबाई फुलेंचा विवाह महात्मा फुले बरोबर झाला. त्यावेळी सावित्रीबाई 9 वर्षाच्या होत्या. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला, वाचायला शिकवले आणि शिक्षित केले. त्या पुढे शिक्षिका झाल्या. त्यांना भारतातील पहिल्या महिला शिक्षिका हा मान मिळाला व मुख्याध्यापिकाही झाल्या म्हणून त्यांना मान मिळाला. शाळेत शिकवण्यासाठी जाताना त्यांना लोकांचा अमानुषपणा सहन करावा लागला, परंतु ते आपल्या कर्तव्यापासून मागे फिरल्या नाही. त्यांनी त्यांचे शिक्षणाचे कार्य अविरत चालू ठेवले. त्या एक अध्यापक 1848 मध्ये त्यांनी दाम्पत्याने 1848 मध्ये फुले दाम्पत्यांनी पुणे येथील भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. ही भारतीयांनी केलेली मुलींची पहिली शाळा होती. त्या एक आद्य समाजसेविका सुद्धा होत्या. त्यांनी महात्मा ज्योतिराव फुलेंबरोबर समाजसेवेचे व्रत अंगीकारले होते. भारतात स्त्रियांना शिक्षण मिळावे म्हणून पहिले पाऊल टाकणाऱ्या सावित्रीबाई फुले या स्त्रियांच्या खऱ्या मुक्तीदात्या होत्या. सावित्रीबाईने त्यांचा मुलगा दत्तक यशवंत याचा आंतरजातीय विवाह लावून दिला व पती ज्योतिबा फुले यांच्या अंत्ययात्रेत टिटवे धरणाऱ्या सावित्रीबाई काळाच्या किती पुढे पुढे होत्या. आजपासून 175 वर्षापूर्वी सावित्रीबाईंनी स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी, नवजात बालकांसाठी व अत्यंत दयनीय अवस्था असलेल्या विधवांसाठी आश्रम चालवले.
सतीप्रथा व बालविवाह संघर्ष विवाहाविरुद्ध संघर्ष केला. विधवा पुनर्विवाह घडवून आणले. वेशवपन बंद करण्यासाठी नाभिकांचा संप घडवून आणला. सामाजिक विरोध, अन्याय व अपमान झुगारून देऊन जात व लिंगावर आधारित असलेल्या भेदभावाला विरोध केला. 24 सप्टेंबर 1873मध्ये महिला, बालक व दलितांच्या उद्धारासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. अशा अनेक शैक्षणिक, सामाजिक कार्यात सावित्रीबाईंनी केल्या. 1897मध्ये पुण्यातील प्लेगच्या साथीत रुग्णांची सेवा करताना सावित्रीबाईंना प्लेगच्या आजाराने ग्रासले व त्या 10 मार्च 1897मध्ये ही महाराष्ट्राची क्रांतीज्योती अनंतात विलीन झाली. अशा मातेस माझे कोटी कोटी प्रणाम.
मी शालिनी रोकडे. आज सगळ्या स्पर्धकांकडे बघून खूप खूप छान वाटलं आणि सगळ्यांना गिफ्ट मिळाले म्हणून मी भाग घेतला नाही. <laughs> म्हणून मी आज विहारातल्या सगळ्या महिलांना संधी दिली आणि म्हटलं मी भाग घेतली की सगळे गिफ्ट मला मिळतील. म्हणून म्हटलं आता सगळ्या महिलांना, पण सगळ्यांना हा जोक होता, पण सगळ्यांनी खूप छान भाग घेतला. सगळ्यांसाठी आधी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि ते वयाचं याचं काही ध्यान न ठेवता मनापासून तनमन त्यांनी केलं. केदारे काकीचा तर मला प्रश्न पडला होता नक्की काय करताय, नंतर कळलं त्या सतपाळे. आणि त्यांनी अमित लालांना पण घाबरवलं, काय बोलताय तुम्ही, बोला. तर आजचा कार्यक्रम खरोखर खूपच सुंदर आणि खूप खूप छान झाला आणि त्याचं सर्व श्रेय जातं स्मिता कवडे मॅडम यांना. काही असतील त्या रागाने बोलतात, पटकन बोलतात, पटकन उत्तर देतात, पण हे कार्यक्रम फक्त स्मिता कवडे मॅडमच राबवू शकतात. आणि तिच्या ओळखीने आज इतकी छान लोक आम्हाला लाभली आणि ती छान लोक पण बोलायला पण छान, वागण्यात पण छान आणि सर्वात छान. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आजच्या शिवजयंतीच्या.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.